त्यामध्ये उपाध्यक्ष मी सोनटक्के म्हटलं, पण ढोले साहेब आहेत उपाध्यक्ष, गणेशजी ढोले, सचिव सोनटक्के साहेब, उलट झालं, कोषाध्यक्ष विजयजी ढोरे, सहसचिव डॉक्टर प्रवीणजी काळे, व्यवस्थापक महेश महाराज गाडे, विश्वस्त राजेश खोकले, विश्वस्त ज्वारसिंगजी आसोले, विश्वस्त गणेशजी कळसकर, त्याचप्रमाणे समस्त सल्लागार समिती आणि या सप्ताहाचे मार्गदर्शक आमच्या गुरुस्थानी असणारे आदरणीय गजाननजी महाराज हिरुडकर, विदर्भरत्न, मंचावर उपस्थित माझ्या समवेत आलेले संगीतज्ञ आदरणीय हरिभक्तपरायण प्रवीणजी महाराज सातव, पारस जिल्हा अकोला, जे ऑर्गन वाजवत आहे आणि गायन करताय, संगीत अलंकार आहेत. त्यांच्या शेजारी असणारे आमचे अंकुशजी महाराज कवडकार हे सुद्धा संगीत अलंकार आहेत. हे पण पारस जिल्हा अकोला येथून आलेले. माझ्या समोर बसलेले अतिशय कमी वय असलेले, अजून अठरा वर्षे पूर्ण नाही त्यांची, पण संगीत तबल्यामध्ये संगीत अलंकार म्हणून ज्यांची ख्याती आहे असे कुणालजी महाराज बोरे, माझ्याच गावचे मुक्ताईनगरचे, आणि उपस्थित सर्व माता सज्जन, आज या ठिकाणी गेल्या एकशे एकोणावीस वर्षापासून महाराजांनी जी परंपरा घालून दिली ती परंपरा आस्था गायत या विश्वस्त मंडळाने, या मंदिराने कायम ठेवलेली आहे सप्ताहाची. म्हणून समस्त अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सप्ताह अनेक ठिकाणी होतात, पण काल मर्यादित होतात. काही लोक पाच वर्ष करतात, काही एक तप बारा वर्ष करतात, काही पंचवीस वर्ष करतात. पण या सप्ताहाने शंभरी गाठली, शंभरीच्या वर निघाले. याचा अर्थ एखाद्या महाराजांनी येऊन तुम्हाला इथं परमार्थ शिकवावा हे काही संयुक्तिक नाही आहे. तुम्ही मुळातच परमार्थिक आहात. जर नसते तर खंडित झाली असती ही परंपरा.
परंतु गजानन महाराजांची या गावावरती विशेष कृपा आहे. खरं म्हणजे या ठिकाणी असलेले झामसिंगजी राजपूत, पुंडलिक भोकरे, संत बायजाबाई, परमहंस श्रीकृष्ण महाराज या लोकांना प्रत्यक्ष सहवास महाराजांचा घडला. इथून शेगावला हे वारीला जायचे. महाराज म्हणले की तुम्ही इतक्या लांब मुंडगावून माझ्यापर्यंत येऊ नका, माझ्या पादुकाच तुम्हाला देऊन टाकतो. आणि महाराजांनी त्यांच्यावर कृपा करून त्यांच्या पादुका त्यांच्या हस्तगत केल्या आणि त्या दिवसापासून या गावाला या पादुका मिळाल्या आणि महाराजांचा कृपा वर्षाव सतत त्या दिवसापासून या गावावर आहे, इथल्या लोकांवर आहे. साधू संतांची कृपा ही माणसाच्या जीवनामध्ये आवश्यक आहे. परमात्मा कृपा करील तेव्हा करील, पण ज्या संतांमार्फतच आपल्याला परमात्म्याकडे जावं लागतं त्यांचीच पहिली कृपा पाहिजे. पण दुर्दैव असं आहे, संत भेटण्याच्या ऐवजी वसंतच खूप भेटतात.